36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यातील म्हारोळा फारोळा येथे पांडुरंग गायकवाड यांनी दारूच्या दुकानाचे परवाने रद्द करण्यासाठी पैठण पंचायत समितीसमोर आंदोलन करत होते. तसेच औरंगाबाद जिल्हा परिषदेचे कनिष्ठ अभियंता सुधाकर काकडे आणि त्यांचे इतर काही भागीदार यांच्या नावाने दारूचे दुकान आहे. फारोळा अंतर्गत हे दारूचे दुकान असून 18 ऑगस्ट 2021 रोजी दुकानदार अनिता सुधाकर काकडे यांनी रितसर ना हरकतसाठी फारोळा ग्रामपंचायतमध्ये अर्ज दाखल केला होता. परंतु फारोळा ग्रामपंचायतने तो अर्ज अंमलात न आणता औरंगाबाद जिल्हा परिषद कनिष्ठ अभियंता सुधाकर काकडे यांच्या दबावाखाली ग्रामसेविका आशा तुपे आणि ग्रामविकास अधिकारी DT गवळी यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिले. असं आंदोलनकर्ते पांडुरंग गायकवाड पंचायत समिती पैठण येथे 7 दिवसीय आंदोलन गटविकास अधिकारी संजय कुलकर्णी यांच्या लेखी पत्रामुळे मागे घेतलंय. तसेच त्या दारू दुकानाचा परवाना रद्द करू असं आश्वासन दिलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.